नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर बैलगाडा क्षेत्रातील देव रुस्तम व द्वादशम हिंद केसरी बकासूर बद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कालच झालेल्या श्रीनाथ केसरी मैदानात, फॉर्च्युनर मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसला होता. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला होता बकासूर आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा सर्जा आणि बकासूर ट्रॅक्टरचे मानकरी झाले होते. त्याच्यानंतर उत्सुकता काय असते सर्व बैलगाडा प्रेमी बकासूर प्रेमींना की आता बकासूर कधी दिसणार आहे, त्याच उत्तर मी घेऊन आलेलो आहे या व्हिडिओ मार्फत. तर भावांनो, एक पारंपरिक भव्य दिव्य असे मैदान आहे, मोठं किन्नईकरांच मानाचं महाराष्ट्र केसरीच मैदान. तर हे मैदान कधी? वार बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य दिव्य असे ओपनच शर्यतीचे मैदान होत आहे, मौजे किन्नई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. पारितोषिकाचे स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1,11,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 77,777 रुपये, तृतीयसाठी 55,555 रुपये, चतुर्थसाठी 44,444 रुपये, पंचमला 33,333 रुपये, सहाव्यासाठी 22,222 रुपये आणि सातव्याला 11,111 रुपये. और क्वार्टर फायनलला देखील आकर्षक बक्षीस आहेत. पण हे मानाच किन्नईकरांच महाराष्ट्र केसरीच मैदान आहे. वर्ष 48वे, त्यामुळे जुने पारंपरिक मैदान आहे. त्यामुळे इथे आपल्याला बरेच टॉपची नंदी पळताना दिसणार आहेत. इथे आपला बकासूर देखील टॉप पैऱ्यातच पळताना दिसणार आहे. कोण होईल महाराष्ट्र केसरीचा किताबाचा मानकरी आता? जसं मौजे सातेवाडीच मानाच मैदान होतं, तसंच हे मौजे किन्नईकरांच महाराष्ट्र केसरीच मानाचं मैदान आहे. तर कोण होईल महाराष्ट्र केसरी हे आपल्याला 12 नोव्हेंबरलाच समजणार आहे आणि या मैदानासाठी आपला बकासूर सज्ज झालेला आहे. खरं तर या मैदानात देखील आपल्याला बरेच टॉप टॉपचे नंदी बघायला मिळणार आहेत आणि टॉप पैऱ्यातच दिसणार आहेत. ओपनच मैदान असल्यामुळे चांगलीच मजा येईल. बेस्ट ऑफ लक बकासूरला या किन्नईकरांच्या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानात. धन्यवाद मित्रांनो. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.